सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये मलेरिया हा आजार वाढत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मलेरिया विषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. मलेरिया हा पॅरासाइटमुळे, प्लाझ्मोडियम ह्या पॅरासाइट पासून होत असतो. फिमेल मॉस्किटो ॲनाफिलिस हिच्या दंश झाल्याने आपल्याला मलेरिया होत असतो. आपल्या भारतामध्ये प्लाझ्मोडियम फॅल्सिफॅरम आणि प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स ह्या दोन प्रकारचे मच्छर चावल्याने मलेरिया होत असतो. तर सगळ्यात पहिले आपण बघूया त्याचे प्रकार काय आहेत. तर पहिला प्रकार आहे प्लाझ्मोडियम फॅल्सिफॅरम, दुसरा आहे प्लाझ्मोडियम व्हायवॅक्स. हे दोन प्रकार भारतामध्ये जास्त प्रमाणात आढळत असतात. त्यानंतर प्लाझ्मोडियम ओव्हल, प्लाझ्मोडियम मलेरिया. तर हे चार मुख्य प्रकार आहेत मलेरियाचे. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर. Mode of transmission, कसा पसरतो? तर हा आपल्या ब्लडमधनं, प्लाझ्मामधनं पसरत असतो. आपल्याला फिमेल ॲनाफिलिस मॉस्किटो म्हणजेच ॲनाफिलिस प्रकाराची मादी आपल्याला दंश करते आणि त्या दंशामधनं हा पॅरासाइट आपल्या रक्तात किंवा प्लाझ्मामध्ये जाऊन आपल्याला इन्फेक्ट करत असतो. तर याचा इन्क्युबेशन पिरियड म्हणजेच संक्रमण कालावधी काय आहे? प्लाझ्मोडियम फॅल्सिफॅरमचा बघितला तर 9 ते 14 दिवस आणि व्हायवॅक्सचा बघितला तर 8 ते 17 दिवस हा संक्रमण कालावधी मानला जातो. तर याच्यामध्ये तीन स्टेज आहेत मलेरियाच्या तापामध्ये, कोल्ड, हॉट आणि स्वेटिंग स्टेज. तर कोल्ड स्टेजमध्ये काय होतं? तर डोकं दुखी सुरू होतं, मळमळ, उलटी होतं आणि त्याचबरोबर थोडीशी थंडी वाजणं चालू होतं. हे जवळपास एक तास असंच चालतं. त्यानंतर दुसऱ्या स्टेजमध्ये काय होतं? तर ताप येतो. 102 पासून 103-4 असा हाय ग्रेड ताप येतो आणि ताप आल्यानंतर डोकेदुखी खूप जास्त प्रमाणात वाढते. मळमळ कमी होते पण डोकेदुखी वाढतं आणि ताप वाढतो. आणि त्यानंतर तिसरी स्टेज, त्याच्यामध्ये स्वेटिंग होतं, ताप कमी होऊन जातो आणि स्वेटिंग होतं. हे 2 ते 4 तास चालतं स्वेटिंगची स्टेज. आणि हॉट स्टेज म्हणजेच तापाची जी स्टेज आहे ती 2 ते 6 तास राहू शकतं. तर आता मॉडिफाईड झाला आहे, हे जे काही पॅरासाइट आहे तो मॉडिफाईड झालाय, त्याच्यामुळे ह्या स्टेजेस दिसतीलच असं नाही, पण ह्या स्टेजेस आहे. आता येऊयात आपण याच्या लक्षणांकडे. पहिलं लक्षण, High fever, high grade fever असतो आणि त्याच्यासोबतच रायगर्स येतात, म्हणजेच थंडी वाजून येते, ताप येतो आणि त्यासोबतच थंडी वाजून येते. त्यानंतर उलटी आणि मळमळ होते, डोकं दुखतं प्रचंड, मसल पेन म्हणजेच आपल्या स्नायू दुखतात. त्यानंतर ॲनेमिया, काही जणांमध्ये रक्ताची कमी सुद्धा होऊ शकते, संडासमधनं रक्तही येऊ शकतं. आणि जर जास्त सिरियस झाला पेशंट, त्याच्या मेंदूवर जर परिणाम झाला तर तो कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो. तर हे होते ह्या मलेरियाची लक्षणं. आता आपण बघूयात की कोणत्या तपासणीद्वारे आपण ठरवू शकतो की मलेरिया झाला आहे. पहिला CBC count म्हणजेच कम्प्लीट ब्लड काउंट, याच्यामध्ये ॲनेमिया बघितला जातो, म्हणजेच हिमोग्लोबिन बघितलं जातं. त्यानंतर पांढऱ्या पेशी आणि तांबड्या पेशी यामध्ये झालेले बदल बघितले जातात. त्यानंतर ब्लड स्मेअर टेस्ट आहे, म्हणजेच आपल्या रक्ताचं सॅम्पल घेऊन ते ब्लड स्मेअरद्वारे बघितलं जातं की याच्यामध्ये काही तो मलेरियाचा पॅरासाइट आहे का. त्यानंतर एक रॅपिड मलेरिया टेस्ट आहे, रॅपिड मलेरियाची किट मिळते, त्या किटद्वारे सुद्धा आपण बघू शकतो. कमी वेळेमध्ये जास्त रुग्ण आपण स्क्रीनिंगसाठी RMT म्हणजेच रॅपिड मलेरिया टेस्ट वापरू शकतो. आता याचे काय प्रिव्हेन्शन आहे, आपण काय काळजी घ्यावी? तर मलेरियाचे मच्छर हे ज्या ठिकाणी नालीचं पाणी असेल किंवा रस्त्यावरती साठलेलं पाणी असेल त्या ठिकाणी सापडत असतात. तर असं ज्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही पाणी साठू देऊ नका, पाण्याचा व्यवस्थित निचरा करा. कुठेही टायर असेल किंवा काही रिकाम्या वस्तू असतील त्याच्यामध्ये पाणी साठा होऊ देऊ नका. घरामध्ये झोपताना मच्छरदाणी वापरा किंवा मॉस्किटो येऊ नये यासाठीच्या ज्या काही अगरबत्तीच असतील किंवा गुड नाईट कॉईल असेल, लिक्विड असेल ते तुम्ही घरामध्ये लावून ठेवा. त्यानंतर गरोदर महिला, 5 वर्षाखालील जे काही मुले आहेत किंवा HIV AIDS ग्रस्त किंवा इम्युनो कॉम्प्रोमाइज्ड म्हणजे ज्यांची प्रतिकारशक्ती कमी झाली आहे अशा रुग्णांची आपण विशेष काळजी घेतली पाहिजे. तर हे होते ह्या मलेरियाचे लक्षणं आणि प्रतिबंध कसा करावा याविषयीची माहिती. पुढील व्हिडिओमध्ये आपण याची मलेरियाची ट्रीटमेंट काय असते ते पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.